नमस्कार. अभ्याची खूपच चिडचिड झालेली असते, कारण साईने अभ्याला सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा अभ्या साईला बोलतो, खरंच साई माझंच चुकलं. खरं तर मी खऱ्या रमाला ओळखायला पाहिजे होतं, पण मी मात्र खऱ्या रमाला ओळखूच शकलो नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, खरं तर माझं चुकलं, मीच त्या घरात जर का या माहीला घेऊन आलो नसतो तर बरं झालं असतं, पण मी मात्र चुकीचंच वागलो. खरं सांगायचं तर माझंच चुकलेलं आहे. प्लीज माझ्या या गोष्टीचा जरा विचार करा. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? माही म्हणजे रमा असते. तेव्हा लगेच अभि बोलतो, प्लीज रमा मला लाजवू नकोस. रमा माझं चुकलं, मी खरंच मान्य करतो. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना अभिभाऊजी, कशाला उगाच नसती गोष्ट ताणताय.
आणि तसंही
मी तेव्हा सांगत होते, ठणकावून सांगत होते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, पण तेव्हा मात्र कुणीच माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही. तेव्हा मात्र तुम्ही सगळ्यांनी मला गृहीत धरलं आणि बघितलं शेवटी काय झालं ते. शेवटी जे व्हायचं तेच झालं. आता तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टी पटतच नाही आहेत. त्यावेळेला मात्र खूपच राग रमाला आलेला असतो. त्यावेळेला अभि बोलतो, रमा मी तुझी खरंच खरंच माफी मागतो, मला माफ कर रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, अभि भाऊजी ते सर्व जाऊ दे, मी काही तुमच्यावरती चिडलेली नाही, पण तुम्ही माझ्या बाजूने उभा राहायला पाहिजे होतात. तेव्हा लगेच अभि बोलतो, पण आम्हाला खरंच माहिती नव्हतं की तू रमा आहेस, पण आता कळलंय म्हटल्यावरती तू काळजीच करू नकोस, आम्ही सगळेजण तुझ्या बाजूने उभं राहू आणि तुला या घरात परत आणू, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिला नाही. लवकरात लवकर मला सगळं नीट करायचं आहे आणि माझ्या अक्षयच्या आयुष्यात यायचं आहे. त्यावेळेला लगेच अभि बोलतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे. त्यावेळेला साई बोलतो, कसला प्लॅन? त्यावेळेला सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही अभि सांगत असतो आणि अभिला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, हा जर का प्लॅन सक्सेस झाला तर आपण जिंकलं, आपल्याला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, आपण जे काही वागू ते योग्यच वागू.
खरं सांगायचं तर आता सगळं काही नीटच होणार आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र खूपच चिडचिड रमाची होत असते. त्यावेळेला रमा म्हणते, पण त्या माहीला कंट्रोल करणं एवढं सोपं नाही. त्या अभि बोलतो, रमा तू काळजी करू नकोस, तू खरी अक्षयची बायको आहेस, त्यामुळे तुझं अक्षयवरती मनापासून प्रेम आहे आणि देवसुद्धा तुझ्या सोबत आहे. रमा, तुला काळजी करायची गरज नाही. रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आपण सगळे मिळून सगळ्याच गोष्टीची काळजी घेऊ शकतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जसं काही अभिनी प्लॅन केलेलं असतं तसंच साई अगदी वागतो आणि साई माहीला किडनॅप करतो आणि रमाला मुकादमांच्या घरात सोडतो. त्यावेळेला अभि रमाला बोलतो, रमा मी तुझ्याशी जे काही वागलो त्याचंच हे प्रायश्चित्त आहे. खरं तर रमा माझंच चुकलं की मी त्या मुलीवरती विश्वास ठेवला. रमा मी असं वागायला नको होतं, पण रमा मी खरंच सांगतो, मला माफ कर. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अभिभाऊजी तुम्हाला कुठे माहिती होतं खरी रमा कोण आणि खोटी कोण ते? खरं सांगायचं तर तुम्ही मला आता साथ दिलीत तेच माझ्यासाठी खूप आहे. आणि खरे सांगू का अभिभाऊजी, तुम्ही या गोष्टीचा विचारच का करताय? तेव्हा लगेच अभि रमाला बोलतो, रमा कारण माझं चुकलं म्हणून. मी जर का अगदी धीटपणे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकलो असतो तर ही वेळच आली नसती. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करूच नका. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच अभि बोलतो, चल रमा आता तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. ती माही आता या घरात येणारच नाही याची शाश्वती मी तुला देतो. तेव्हा मात्र रमाला खूपच आनंद झालेला असतो. रमा खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय खूपच अस्वस्थ असतो. त्यावेळेला रमा अक्षयजवळ जाते आणि रमा अक्षयला म्हणते, अहो असं काय करताय? खरं तर आईंजवळ बोललं पाहिजे तुम्ही. तुम्ही त्यांच्याशी बोलला तर तुम्हाला खूप बरं वाटेल. त्यावेळेला लगेच अक्षय स्वतःशीच बोलतो, एवढे दिवस झाले पण एकदासुद्धा मला बोलली नाही, पण आता मात्र तिला कळून चुकलंय.
त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय झालं अहो, बोला ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा मला खरं तर प्रश्न पडला होता, तू असं का वागतेस, तू आईचा विचार का करत नाहीयेस? आई इतके दिवस खोलीत बसून होती, मी सकाळीच तिच्याशी जाऊन बोललो, पण तरीसुद्धा तू मला एकदाही सांगितलं नाहीस की आईजवळ जाऊन बोला म्हणून. खरंच मला तेव्हा खूप वाईट वाटलेलं, पण आता मात्र मला कळून चुकलं ते म्हणजे तुम्ही जे बोलता तेच योग्य बोलता आणि तुम्हाला जे पटतं ना तेच तुम्ही करा. खरं सांगू का, मी सांगायची सुद्धा वाट बघू नका. तेव्हा अक्षय रमाला मिठी मारतो. त्यावेळेला रमा बोलते, कारण अक्षय तेव्हा मी नव्हते ना तुमच्यासोबत, त्यावेळेला तुमच्यासोबत जी होती ती माही होती. तेव्हा मात्र अक्षय स्वतःशीच बोलत असतो, आज असं का वाटतंय, आज सगळं जग जिंकल्यासारखं वाटतंय, इतके दिवस मी हरलोय असं मला वाटत होतं. तेवढ्या तिथे अभि आलेला असतो आणि अभि रमा आणि अक्षयला एकत्र पाहतो. त्यावेळेला तो स्वतःशीच बोलतो, खरंच मला आज खूप बरं वाटतंय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. आज तर रमा अक्षय एकत्र आहेत आणि खरं सांगायचं तर त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी जे काही आम्ही रचलं ते नीट झालं समजायचं तर, पण माहीला शांत करायलाच पाहिजे, कारण माही शांत बसणार नाही. माही आमच्याशी ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. माहीने मोठ्या आईला सुद्धा फसवलंय. तेवढ्यात मात्र सीमा तिथे येते आणि सीमा अभ्याला म्हणते, अभ्या काय झालं? त्यावेळेला अभ्या बोलतो, बरं झालं तू आलीस ते, मला तुझ्याशी बोलायचंच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षयला खरी रमा कोण आणि खोटी रमा कोण हे समजेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.